मंगल मूर्ती बोलो आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी की जय. बोलो शिव शंभो हर हर महादेव. जय श्री माताजी. जय श्री.
ते आपल्या त्रिकोणास्थीच्या खाली असतं. त्यामध्ये श्री गणेशाचं स्थान आहे. आणि श्री आणि त्याचे गुण आहे इनोसेन्स, म्हणजे जसं की तो कधी जेलेस, श्री गणेश जेलेस नाही होत, म्हणजे असं नाही करत की तिच्याकडे त्याचे त्याकडे त्याचे माझ्याकडे नाही आहे. म्हणजे त्या ह्यानं हे की आपल्याला ते जागृत झालं की आपल्याला तसं नाही होत. हे छोट्या मुलांमध्ये पण असतं. सेकंड आहे स्वाधिष्ठान. ह्याच्यामध्ये ब्रह्मदेव सरस्वती असतात आणि ह्यांचे गुण आहे क्रिएटिव्हिटी, म्हणजे खूप जण ड्रॉइंगमध्ये चांगले असतात, गाण्यामध्ये चांगले असतात.
तर मी अभिजित देशमुख, इथं वेळापूरमध्ये अर्धनारीश्वर शिवा शिवालयामध्ये आहे. तर आज आम्ही ध्यान केले सहजयोग या संस्थानासोबत. तर या ध्यानामधून एक मनाला शांती आणि एक माइंड सेट एकदम फ्रेश झाल्यासारखं वाटतं आहे. कारण जे आपले रोजच्या कालावधीत आपण बघतो, अभ्यास असो किंवा इतर आपलं काम, यातून एक मनाला शांतता मिळणे आणि शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी हा योग दिवसातून दोन वेळा सकाळ संध्याकाळ नक्की करायला पाहिजे. मी स्वतः वैयक्तिक आज केलेला आहे, तर मला खूप एकदम फ्रेश वाटत आहे, माइंड एकदम तंदुरुस्त झाल्यासारखं वाटत.
जय श्री माता.
जय श्री माता.
नमस्कार, माझं नाव सौरभ विजय सुरवसे, राहणार वेळापूर. मी M B B S third year student आहे, मेडिकल स्टुडंट आहे. जसं की ही पूर्ण क्रिया संपल्यानंतर मला सरांनी सांगितलं की द दोन हाता म्हणजे सर म्हणले ही मुवमेंट करा. जेव्हा आपण ही मुवमेंट चार पाच वेळा करतो त्यावेळेस मला हातात चुंबकीय शक्ती जाणवली.
याच्यामुळं मन शांत झालं माझं काय, आणि विचाराचे विचार डोक्यातून जास्त येत नव्हते, एवढा फरक पडला. आणि वरचं टाळूवरचं जे हे आहे ना, थोडंसं गरम जाणवलं. आणि हात जेव्हा आपण जवळ घेतो त्यावेळेस असं म्हणजे लोहचुंबकासारखं असं होत होते, चिकट चिक चिकटण्याचा प्रयत्न करत होते, एवढं मी सांगू शकतो.
जय श्री माता.
माझं नाव ऋषिकेश पाटील. मी इथे अर्धनटी नारेश्वर मंदिर वेळापूरमध्ये आलो आहे. इथं सहज योग ध्यानच्या इथे बसलो होतो. आज मी स्वतः ध्यान केले, मला खूप छान वाटले. माझं मन एकदम प्रसन्न झालं. हे रोज केलं तर खूप बदल होईल आपल्या आयुष्यात. आपल्या रोजच्या रुटीनमधून जर आपण हे पाच मिनटे ह्याला काढले तर नक्कीच आपल्याला खूप फरक पडेल. आपला मानसिक ताणतणाव आपल्या आयुष्यातून खूप दूर होईल असं मला वाटतं. हे रोज केलं पाहिजे.
Thank you sir. Jai Shri Mataji.
Thank you. Jai Shri Mata.
प्रेमाची शिदोरी आज्ञाचक्रावरी, प्रेमाची शिदोरी आज्ञाचक्रावरी. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. निर्मिलेसी विश्व जेव्हा जीवामध्ये आलो, निर्मिलेसी विश्व जेव्हा जीवामध्ये आलो, जन्म मृत्यूच्या या फेऱ्यामध्ये सापडलो, जन्म मृत्यूच्या या फेऱ्यामध्ये सापडलो. तुझा खेळ झाला माते, तुझा खेळ झाला माते, परी न विसावा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. रानमाळी भटकत होते जीव जीवनात, रानमाळी भटकत होते जीव जीवनात, काम क्रोध मोह माया याच बंधनात, काम क्रोध मोह माया याच बंधनात. पाप पुण्याचा हा भोग, पाप पुण्याचा हा भोग मेळ न दिसावा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. वेद पाठ करते कोणी गीता पठण केले, वेद पाठ करते कोणी गीता पठण केले, तेच तेच ग्रंथी ज्ञान जन उपदेशिले, तेच तेच ग्रंथी ज्ञान जन उपदेशिले.
आयुष्य ते गेले वाया, आयुष्य ते गेले वाया, कृष्ण न दिसावा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. कोणी योगी राज कोणी सिद्ध शिवनाथ, कोणी योगी राज कोणी सिद्ध शिवनाथ. संत साधू म्हणती कोणी सिद्धी दावितात, संत साधू म्हणती कोणी सिद्धी दावितात. अनुभव शून्य सारे, अनुभव शून्य सारे, त्रासलो ह्या जीवा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. तुझ्या चरणासी माते जेव्हा आम्ही आलो, तुझ्या चरणासी माते जेव्हा आम्ही आलो, कृष्ण स्वरूप पाहून तेव्हा मनी दंग झालो, कृष्ण स्वरूप पाहून तेव्हा मनी दंग झालो. ध्यानामध्ये मूलाधारी, ध्यानामध्ये मूलाधारी, शक्तिरूप देवा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. तुझ्या कृपे निद्रित शक्ती ऊर्ध्वमुखे येई, तुझ्या कृपे निद्रित शक्ती ऊर्ध्वमुखे येई. सात चक्रे तिच्या स्पर्शे जागृत ती होई, सात चक्रे तिच्या स्पर्शे जागृत ती होई. आज्ञास्थानी येता माते, आज्ञास्थानी येता माते, का ग विसावा. उघड सहस्त्रार माते, उघड उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. तेज जेव्हा त्या शक्तीचे इडा पिंगलात, तेज जेव्हा त्या शक्तीचे इडा पिंगलात, थंड थंड चैतन्याच्या लहरी वाहतात, थंड थंड चैतन्याच्या लहरी वाहतात. सहस्त्रार भेद नामे, सहस्त्रार भेद नामे अनंतत्व ठेवा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. प्रेमाची शिदोरी आज्ञा चक्रावरी, प्रेमाची शिदोरी आज्ञा चक्रावरी. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार.
हे आदिमाये अंतिमा, हे आदिमाये अंतिमा, हे आदिमाये अंतिमा. जे वांछिले ते तू दिले, कल्पद्रुमा. हे आदिमाये अंतिमा.
या मातीचे आकाश तू, या मातीचे आकाश तू, शिशिरात या मधुमास तू. या मातीचे आकाश तू, शिशिरात या मधुमास तू. आ, आ, या मातीचे आकाश तू, शिशिरात या मधुमास तू, देशी मृता तू अमृता. पुरुषोत्तमा. देणे तुझे इतुके शिरी, देणे देणे तुझे इतुके शिरी, झालो ऋणी जन्मांतरी. देणे तुझे इतुके शिरी, झालो ऋणी जन्मांतरी. अपकार मी अपराध मी, अपकार मी अपराध मी परी तू क्षमा. देणे जरी अमुच्या शिरी, देणे जरी अमुच्या शिरी, पर्यज्ञ जना तू पार करी. देणे जरी अमुच्या शिरी, पर्यज्ञ जना तू पार करी. देशी जगा तू सहज योगा, देशी जगा तू सहज योगा, जनकोत्तमा. हे आदिमा हे अंतिमा, हे हे आदिमा हे अंतिमा, हे आदिमा हे अंतिमा, हे आदिमा हे अंतिमा, हे आदिमा हे अंतिमा, हे आदिमा हे अंतिमा. अपकार मी अपराध मी, अपकार मी अपराध मी, परी तू क्षमा.
माऊलीने थोठाविले दार, माऊलीने थोठाविले दार, होऊनी जा आता गड्या पार, होऊनी जा आता गड्या पार. सहजाच्या बंधनात चैतन्य लहरींचा, सहजाच्या बंधनात चैतन्य लहरींचा, निरंतर होई तुझ वारंवार, होऊनी जा आता गड्या पार, होऊनी जा आता गड्या पार. चित्ताच्या अश्वाला लगाम दे मनाचा, चित्ताच्या अश्वाला लगाम दे मनाचा, होशील मग सवाई घोडेस्वार, होऊनी जा आता गड्या पार, होऊनी जा आता गड्या पार.